नमस्कार मंडळी, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आहोत मंडणगडला. तर मंडणगडला यासाठी आलेलो आहोत आपण की मंडणगडला जे नवीन न्यायालय बनलं आहे तर ते पाहण्यासाठी आलेलो आहोत. न्यायालय कुठे आहे तर तुम्हाला सांगतो, जे मंडणगडमध्ये बानकोट साईड, केळशी साईडने एंट्री केल्याच्या नंतरला इथे आपलं कॉलेज आहे. बघा इकडे तुम्ही बघू शकता, इथे लोकनेते गोपीनाथ मुंडे महाविद्यालय आणि इकडेच बघा दिवाणी न्यायालय कस्तर व न्यायदंडाधिकारी वर्ग एक मंडणगड. तर इकडे हा रस्ता जातो. तर हे बघा इकडून आपण येतो बानकोटवरून केळशीकडून, इकडे समोर इकडे पुढे जायला आपल्याला मंडणगडला आपण जातो. अजून स्टँड वगैरे तिकडे आहे. तर इथे तुम्ही बघू शकता हे हॉटेल शुभम आहे, इथूनच एंट्री हा रस्ता गेला आहे तो सरळ तिकडे जातो. इथे जे कॉलेज आहे ते मुंबई विद्यापीठ संलग्न कॉलेज आहे. इथे गोपीनाथ मुंडे कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय. तर चला जाऊया आणि पाहूया. तर आता या रस्त्याचं सुद्धा काम चालू झालेलं आहे. जे रुंदीकरण आहे रस्त्याचं पेंडिंग राहिलेलं ते सुद्धा आता होत आहे. गाड्या वगैरे जात आहेत बऱ्याचशा. हे बघा समोरच तिकडे मंडणगड किल्ला आहे. जो मंडणगड मेन मार्केट आहे ना तो तिकडे आहे, त्या बाजूला स्टँड पुन्हा बँक वगैरे तिकडे पुढे आहे. मंडळी बघू शकता तुम्ही, आता आपण आलेलो आहोत न्यायालयाच्या जवळच. हे इकडे आंबेडकर हायस्कूल आणि कॉलेज आहे, ज्युनियर हायस्कूल आणि कॉलेज. या बाजूला इकडे एस पी कॉलेज आणि या बाजूला आहे ते तुम्ही बघू शकता न्यायालय. हे आता कॉलेजची मुलं जात आहेत, एक्झाम चालू आहेत मुलांच्या. हे बघा, तर बघा हे न्यायालय दिवाणी व फौजदारी न्यायालय मंडणगड.
तर आपण थोडक्यात समजून घेऊया. दिवाणी न्यायालय, त्याला सिव्हिल कोर्ट असं म्हणतात. दिवाणी न्यायालयात अशा वादांचा निपटारा केला जातो जे गुन्हेगारी स्वरूपाचे नसतात, म्हणजेच कोणालाही शिक्षा किंवा जेल किंवा दंड होत नाही, पण हक्क, मालमत्ता, करार, नुक नुकसान भरपाई यासंबंधी वाद सोडवले जातात. उदाहरणार्थ जमिनीचा किंवा घराचा मालकी हक्क यावर वाद, दोन व्यक्तींमधील करारभंग, नुकसान भरपाई मागणे, वारसा हक्कावरील वाद, घटस्फोट, पालनपोषण, मुलांची जबाबदारी इत्यादी. याचा उद्देश न्यायाने हक्क ठरवणे व नुकसान झालेल्याला भरपाई देणे.
त्याचा परिणाम काय होतं तर शिक्षा नाही, पण न्यायालय आदेश देते की जसं की ही मालमत्ता अमुक व्यक्तीची आहे किंवा अमुक व्यक्तीने डॅश डॅश रुपये नुकसान भरपाई द्यावी. त्यानंतर फौजदारी न्यायालय, त्याला क्रिमिनल कोर्ट असं म्हणतात. फौजदारी न्यायालयात अशा प्रकरणांचा निपटारा केला जातो जे गुन्हेगारी स्वरूपाचे असतात, म्हणजेच एखाद्या व्यक्तीने कायद्याचा भंग केला आहे का हे ठरवले जाते. उदाहरणार्थ चोरी, मारहाण, लाचखोरी, बलात्कार इत्यादी. सार्वजनिक शांतता भंग करणे, फसवणूक, अपहार, धमकी देणे. उद्देश गुन्हेगाराला शिक्षा देणे व समाजात कायदा आणि सुव्यवस्था राखणे. परिणाम दोषी आढळल्यास शिक्षा, जेल, दंड किंवा दोन्हीही होऊ शकतात.
व्ह्यू बघा. इकडे समोरच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे. तर हा पुतळा आहे तो पूर्णाकृती पुतळा आहे. अगदी न्यायालयाच्या समोरच असा पुतळा बनवलेला आहे. बिल्डिंग बघू शकता, कन्स्ट्रक्शन एकदम भारी बनवलं आहे आणि दिसायला बघा कसं भारी वाटतंय अगदी. जो तिकडे समोर दिसतोय तो मंडणगड किल्ला आहे वरती. बांधकाम लय जबरदस्त केलेलं आहे, लय भारी वाटतंय. हे बघा सर्व कामगार आता काम करतायत. अच्छा, छान केलंय, मस्त आवडलं, कलर वगैरे भारी वाटतंय. हा, मस्त. चला तर, नाव कसं तुमचं?
माझं नाव सुनील धोत्रे.
सुनील धोत्रे. अच्छा, इकडे पाठीमागच्या बाजूला आलोय आणि इकडे पार्किंग आहे, पार्किंगची व्यवस्था आहे. हे बघा इकडे पार्किंग करू शकतात गाड्या. नमस्कार दादा. हे बघा अशा प्रकारे हे बांधकाम, हे एवढी जागा आहे ना इकडे खोदून हे बनवलेलं आहे. बघा एवढं बांधवरती जागा होती आणि खोदून केलेलं आहे. मागच्या बाजूला आपण आलोय, इकडे बघूया. हे बघा इकडून सुद्धा आपल्याला एंट्री करता येतं, डोर आहे आणि इथून सुद्धा तुम्हाला जाता येतं. स्टेअर बघा कशा मस्त बनवल्यात, फिनिशिंग बघा स्टेअरची. बाजूला असं रेलिंग दिलंय, हे स्टीलचं आहे रेलिंग, मजबूत आहे. लिफ्टने आलो असतो थर्ड फ्लोअरला, पण नको, आपल्याला पाहायचं आहे ना. हे बघा इथून व्ह्यू बघा, ते बघा हा मागचा परिसर. तिकडे ना भिंगळोली वगैरे त्या बाजूला येतं, भिंगळोली बोरीचा कोण म्हणतात ना, बोरीचा कोण.
भारताचे संविधान उद्देशिका इथे लिहिलेली आहे. सगळीकडे लिफ्ट वगैरे आहेत. हे बघा, या बाजूला इकडे महिला सार्वजनिक स्वच्छतागृह, अपंग स्वच्छतागृह या बाजूला आहे, स्वच्छतागृह खाली आहे तिकडे. एंट्री केल्याच्या नंतरच हे खालची बाजू आहे तळातली, ग्राउंड फ्लोअर. तर बघा, संविधान किती चांगलं असलं तरी त्याची अंमलबजावणी करणारे वाईट वाईट असतील तर ते वाईटच ठरते हे नक्की. या उलट संविधान किती वाईट असले तरी त्याची अंमलबजावणी करणारे जर चांगले असतील तर ते चांगले ठरू शकते. राज्यघटनेचे कार्य संपूर्णपणे राज्यघटनेच्या स्वरूपावर अवलंबून नसते. Doctor B R Ambedkar. हे बघा, वाचून घ्या, हे वाचून घ्या. जोपर्यंत तुम्हाला सामाजिक स्वातंत्र्य मिळत नाही तोपर्यंत कायद्याने जे काही स्वातंत्र्य दिले दिले आहे त्याचा तुम्हाला काही उपयोग होणार नाही. असे प्रत्येक ठिकाणी आंबेडकरांचे जे महत्त्वाचे विचार आहेत ते लिहिलेले आहेत. किती छान वाटतंय, मस्त काहीतरी कन्स्ट्रक्शन वाटतंय. हिरकणी कक्ष आहे, पाणी आहे, बऱ्यापैकी गार सुद्धा आहे. अशा प्रकारे इकडे हे कन्स्ट्रक्शन आहे. इकडे वे बसण्यासाठी चेअर्स आहेत. हे आंबेडकरांचा मोठासा फोटो लावलेला आहे. समोर तुम्ही बघताय तो आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा आहे. तो असा न्यायालयामध्ये असणारा असं एकच एकमेव न्यायालय आहे जिथे पूर्णाकृती पुतळा आहे आंबेडकरांचा. हे आम आपलं मंडणगड हे आंबेडकरांचंच तालुका, आंबडवे हे त्यांचं गाव तुम्हाला माहिती असेलच. तर आपण त्याचं त्या गावचा सुद्धा व्हिडिओ बनवलेला आहे, आंबडवे गावचा, त्या गावामध्ये सुद्धा गेलेलो होतो. तर आंबडवे हे आंबेडकरांचं मूळ गाव आहे, तिथे सुद्धा आपण जाऊन आलेलो आहोत.
तर मंडळी, अशा प्रकारे ही इमारत आहे, सुंदररित्या असं बांधकाम केलेलं आहे. तर चला या व्हिडिओमध्ये एवढंच. तर एक छोटासा व्हिडिओ, तर नवीन इमारत बनली, नवीन न्यायालय बनलं, तर म्हटलं तुम्हालासुद्धा दाखवूया. तर चला या व्हिडिओमध्ये एवढंच, पुन्हा भेटू अशाच गावाकडच्या नवीन व्हिडिओमध्ये.